चंदन, कस्तुरी, चंदन, कस्तुरी, चला इकडे या.
आला ते बघ.
नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होणार. तर आज पुन्हा आपल्या जंगल विला रेसिपीज मध्ये बनतंय काहीतरी खास. थंबनेल वरनं तुम्हाला समजलंच असेल तरी ही स्वाती सांगन की काय बनतंय.
तर आज जंगल विलामध्ये बनणार आहेत आषाढी स्पेशल मिश्र पिठांच्या पौष्टिक अशा पुऱ्या,
जे की आपण प्रवासामध्ये नेऊ शकतो. 5 ते 6 दिवस आरामशीर टिकतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. जशा खायला टेस्टी लागतात तितक्याच इझी पद्धतीने बनल्या जातात. चला तर मग वेळ न वाया घालता आपण बनवूयात मिश्र पिठाच्या पौष्टिक पुऱ्या,
आणि तेही अगदी कमी साहित्यामध्ये.
तर इथं तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सगळं साहित्य रेडी आहे. तर काय काय लागतंय आपण पाहूयात. तर इथे एक छोटा चमचाभर हळद घेतलेली आहे, एक चमचाभर इथं साखर घेतलेली आहे, 2 मोठे चमचे जिरं घेतलेलं आहे, एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या ह्या काड्या घेतलेल्या आहेत, हावरी घेतलेली आहे ही 3 मोठे चमचे भरून. त्यानंतर इथं घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ. कुठलीही वाटी घरातली कुठल्याही आकाराची वाटी घेतली तरी चालेल. 2 वाट्या गव्हाचं पीठ. त्यानंतर त्याच वाटीने पुन्हा इथं 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने पुन्हा इथं 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, गावरान लसूण हातावरती चोळून घेतलेला आहे. तर आता सध्या ना हे 3 पीठच मी घेतलेले आहेत. हवं असेल तर ज्वारीचं पीठ सुद्धा 1 वाटी यामध्ये ऍड केलं तरी चालेल, छान टेस्ट येईल. पण आता हे 3 पीठ होते त्यामुळे मी 3च पीठ घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर सगळ्यात अगोदर ना लसूण, मिरची, जिरे हे आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि ह्या ज्या कोथिंबीरच्या काड्या होत्या ना हे बारीक करायचे पाणी न टाकता. तर इथं लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण तयार आहे. आता आपण सगळे पीठ अगोदर एकत्र करूयात. तर इथे गव्हाचं पीठ टाकून घेते मी, त्यानंतर बेसन पीठ टाकलंय, इथे सगळं बाजरीचं पीठ टाकलंय, तर वारा खूप सुटलाय, पण ज्यावेळेस पण आपण पुऱ्या बनवतो, पुऱ्या तेलकट न होण्यासाठी आपल्याला इथे एक सिक्रेट टाकायचं, तर ते कुठलं? कारण जेव्हा आपण पुरी बनवतो आणि ती जर तेलकट झाली की ती खाल्ल्या जात नाही, मग तेलकट न होण्यासाठी आपण इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स ऍड करणार आहोत, तो कुठला पाहूयात. तर यामध्ये मी एक चमचाभर साखर टाकते. तर साखर टाकल्याने काय होतं की पुऱ्या तेलकट होत नाहीत. त्यानंतर इथे एक चिमूटभर हिंग टाकले, हळद टाकून घेते. त्यानंतर इथं हावरी टाकलेली आहे. हावरी म्हणजे तीळ, पांढरे तीळ, कारण हावरीने थोडासा नटी फ्लेवर येतो. आणि त्यानंतर इथं टाकलेले आहेत हे रेड चिली फ्लेक्स. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि हे जे वाटण वाटलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, यामध्ये सुद्धा वाटताना मीठ घातलंय, कारण पाट्यावरती ज्यावेळेस वाटण वाटतो आपण कोरडं तर त्यामध्ये मीठ जरूर घालावंच लागतं, कारण तसं ते बारीक होत नाही, त्याच्यामुळे वाटणामध्ये थोडंसं मीठ होतं. तर आता मी थोडंसंच ऍड केलंय. आता याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं, सगळ्या कोरड्या ज्या ह्या वस्तू आहेत एकत्रित करून घ्यायच्या. आणि यावरती आता घालणार आहोत आपण नंतर कडकडीत तेलाचं मोहन, जेणेकरून तेलाचं मोहन घातल्याने सुद्धा पुऱ्या तेलकट होत नाहीत आणि छान अशा क्रिस्पी होतात.
आणि सगळ्यात महत्त्वाची कोणत्याही रेसिपीमध्ये असणारी, ज्याला म्हणजे ज्याने कोणत्याच रेसिपीला चव येत नाही किंवा दिसायलाही छान दिसत नाही, ती गोष्ट म्हणजे आपली कोथिंबीर. तर इथे बारीक चिरून घेते.
आता यावरती ना कडकडीत असं तेलाचं मोहन घालते मी, एक 4 ते 5 चमचे खाण्याचे जे चमचे असते तर ते होते. कडकडीत तेलाचे मोहन घातल्याने ना काय होईल की पुऱ्या जास्त तेल सोकणार नाहीत आणि खाताना सुद्धा अशा कडक क्रिस्पी होतील. तर हे गरम आहे, सगळ्यात अगोदर मी आता चमच्याने हलवून घेते. मस्त तेल सगळ्या कोरड्या पिठाला चोळून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतरच यामध्ये हात घालायचा. छान तेल मस्त कोरड्या पिठाला चोळलंय. यामध्ये आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकते मी. थोडीशी मेथी किंवा पालक जरी कापून टाकला तरी चालेल, कारण कोथिंबीर नंतर का घालायची, कोथिंबीर जर अगोदर घातली आणि नंतर त्यावरती आपण कडकडीत मोहन ओतलं तेलाचं तर कोथिंबीर थोडीशी काळी पडायची शक्यता असते. त्याच्यामुळे अगोदर मी तेल ओतून छानपैकी सगळं पिठाला व्यवस्थित असं मळून घेतलं आणि नंतर कोथिंबीर टाकली, जेणेकरून कोथिंबीर काळी पडणार नाही. आता पाणी घालून घट्ट असा एक याचा आपल्याला गोळा तयार करायचा.
तर पुरी असो किंवा कुठलेही तळणीचे पदार्थ असो, त्याचं पीठ मळताना आपल्याला थोड्याशा काही काळजी घ्याव्या लागतात. तर त्या कुठल्या, की पीठ जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे. पीठ जास्त पातळ झालं की तळणीचे कुठलेही पदार्थ जास्त तेल शोषून घेतात. आपण घरामध्ये पण रेग्युलर ज्या पुऱ्या करतो साध्या, त्याच्यामध्ये पण आपण जर थोडंसं गरम करून तेल आणि एक चमचाभर साखर जर टाकली आणि असं घट्ट जर पीठ मळलं ना तर पुऱ्या अजिबात तेल शोषून घेत नाहीत. तर इथे पहा आपलं पीठ छान असं मळून झाले. पीठ एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीचं पीठ आपल्याला पाहिजे, एकदम कडक. हे पहा, जास्त सॉफ्ट पीठ नाही पाहिजे. चला इकडे 10 मिनिटं झाले तर आपलं पीठ सुद्धा भिजलंय आणि तिकडं चूल पण पेटलेली आहे. वारं खूप चाललंय, एवढ्या वाऱ्यामध्ये आज आम्ही बनवतोय. तर हे पहा छानपैकी पीठ भिजलंय मस्त. याचा आता एक उंडा बनवून घेते मी. तर याला लाटताना ना काहीही कशाचीही गरज लागणार नाही, इतकं छान पीठ आपलं झालेलं आहे. पिठाची तेलाची कशाचीच गरज लागणार नाही. आणि जर गरज पडली तर थोडंसं पीठ लावू शकता लाटताना. तर पुऱ्या गोल गरगरीत आणि एकसारखे होण्यासाठी काय करणार आहे, इथं मी एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आणि सिंपल एक घरातली जी वाटी आहे मीडियम साईजची ती घेतली आहे, जेणेकरून सगळ्या पुऱ्यांना छान असा एकसारखा आकार येईल. तेल तापलंय की नाही थोडंसं पीठ टाकून मी चेक करते. तर तेल छान तापलंय आपलं. त्यामध्ये आता एक दोन दोन पुऱ्या मी टाकून घेते. थोडंसं असं पुरीला दाबत दाबत किंवा तेल त्याच्यावरती आपण असं उडवलं की पुरी छान फुगते. तर इथे पहा छान अशा पुऱ्या आपल्या मस्त तळल्या, तर अगदी थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत.
तर एकीकडे पुऱ्या तळायचं काम चाललेलं आहे आणि वाटीच्या साह्याने अगदी गोल गरगरीत अशा पुऱ्या माझं करून द्यायचं काम चाललेलं आहे. तर एवढ्या मेजरमेंट मध्ये ना 25 ते 30 पुऱ्या आरामशीर होऊन जातात, हो ना ताई?
हो.
हवा भरपूर सुटली, चुलीनी भरपूर ताण दिलाय पेटायला, सारखी सारखी विजतीये.
तर इथे पहा, मिश्र पिठाच्या आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत.
अगदी टम्म फुगलेला आहे. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या जंगल विलास रेसिपीच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या गावची रेसिपीज पाहायला मिळतील.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, आणि मस्त राहा.
स्वस्त रहा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.